सर्वांना सप्रेम जय भीम भावानो. 26 जून, येणारी 26 जून ही आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूराजे यांची जयंती दिवस आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितले की छत्रपती शाहूराजांची जयंती एक उत्सवाप्रमाणे, दिवाळीप्रमाणे साजरी करा म्हणून. तर माझी महाराष्ट्रातल्या सर्व शाहूराजावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेस माझी कळकळीची विनंती आहे की बाबांनो, यावेळेस आपण छत्रपती शाहू महाराजांची जयंती खरंच दिवाळीसारखी साजरी करूया. प्रत्येकाच्या दारामध्ये पाच पणत्या लावूया. आपल्या घरामध्ये जेवणासाठी गोड काहीतरी करूया त्या दिवशी गोड आणि एक आनंद उत्सव जे बाबासाहेबाला अभिप्रेत होतं, जे बाबासाहेबांनी विचार केले होते की या महापुरुषाची जयंती ही एखाद्या महा उत्सवासारखी झाली पाहिजे आणि तो महाउत्सव आपण सर्वांनी साजरा करावा अशी मी आपणास विनंती करतो. येणाऱ्या 26 जूनला आपण सर्वांनी आपल्या दारात ती मोदीनं थाळ्या टाळ्या वाजवायला लावल्या, विनाकारण वाजवलो, पण या महापुरुषासाठी ज्यांनी आपल्याला जगण्याचा हक्क दिला, ज्यांनी आपल्याला आरक्षण काय असं हे दिलं, शिक्षण मिळवून दिलं, त्या महापुरुषासाठी एक पाच पणत्या आपल्या दारात लावाव्या एवढीच आपल्याला विनंती. जय भीम, जय शिवराय, जय शाहूराजे.